आमच्या दादाचं, माझ्या भावाचं, माझ्या पुतण्याचं, माझ्या मित्राचं लगीन हाय मंडळी. झापूक झुपूक बोली ग धोका, S Q R Q Z Q बुक्की टिंगूळ, हे सगळे डायलॉग आज म्हणण्याचं कारण काय माहितीये का? अहो, बातमीच अशी आहे, ऐकून तुमच्या काळजात धसनन पोटात गोळा आल्याशिवाय राहणार नाही. आणि कारण तुम्हाला सगळ्यांना माहितीये, आपल्या सुरजचं, Baramati च्या पट्ट्याचं, बिग बॉसच्या किंगचं लग्न चालय हो. आणि तुमचं तुमचं काय अजून मामाच्या गावाला जाऊया चालू आहे का? आपल्या सूरजनं बघा बुक्की टेंगुळ म्हणून अख्ख्या महाराष्ट्राला वेड लावलं. आधी करिअर केलं, मग लग्न बी करून दाखवलं. काही दिवसांपूर्वी त्याच्या लग्नाची पत्रिका नुसती व्हायरल झाली नाही तर वाऱ्यासारखी पसरली. पोरींनो, आता रडून काय फायदा नाही, सूरज भाऊ बुक झालेत. तर आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की हे नशीबवान कोण आहे जिच्या काळ्यात सूरजनं माळ घातलीये आणि लग्नाला कोण कोण येणार होतं, आलं होतं, लग्न कुठे झालं, सगळं जाणून घेऊया व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, आणि तुम्हाला तर माहितीये आपला भन्नाट Marathi भारीच. तर मंडळी, आता विषयाला हात घालूया. गेल्या काही दिवसापासून सूरजच्या लग्नाच्या चर्चेने सोशल मीडियावर अक्षरशः धुमाकूळ घातलेला होता आणि आज अखेर Bigg Boss winner Suraj Chavan लग्नबंधनात अडकलाय. सूरजची बायको कोण आहे तर त्या आपल्या सूरजच्याच मामाची पोरगी, नाव आहे संजना गोपणे. होय, घरपण आलं आणि मामाची पोरगी भेटली म्हणजे विषय झाला. सूरजनं आधी सांगितलं होतं आधी घर मगच लग्न करणार, आणि अजितदादांनी पण शब्द पाळला, घर उभं राहिलं आणि आता सूरज भाऊ संजना वहिनींना घेऊन संसारात एंट्री मारणार. याला म्हणतात गोलीगत प्लॅन. पण गड्या लग्नाची खरी हवा तर पाहुण्यांच्या लिस्टमुळेच झाली. आता तुम्ही साध्या लग्नात जाता तेव्हा कोण येतं? तोच तो पिंट्या, तीच ती ठरलेली काकू आणि जेवणावर तवा मारणारे तुमचे मित्र किंवा गावकरी. पण सूरजच्या लग्नाची गोष्ट इगळीवर का? पत्रिका बघून तर भल्या भल्यांची झोप उडाली. का माहितीये? अहो, या लग्नाला साधेसुधे लोक नाही येणार. खुद्द राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, सुप्रियाताई सुळे हजेरी लावणार होते. एवढंच नाही तर आमदार विजय बापू शिवतारे, संजय जगताप ही राजकीय मंडळी सुद्धा आशीर्वाद द्यायला येणार होते. म्हणजे विचार करा, लग्नात मांडवाखालची गर्दी कशी असेल. आणि हे तर झालं राजकारणाचं. ग्लॅमरचं काय? तिथे तर नुसतं कल्लाय भावांनो. बिग बॉसचा होस्ट आणि आपला लाडका सगळ्यांचा रितेश भाऊ देशमुख येणार असं सुद्धा बोललं जात होतं. आणि ऐका, कानावर विश्वास बसणार नाही पण बॉलिवूडचा खिलाडी अक्षय कुमारचं नाव सुद्धा पत्रिकेत होतं. आता अक्षय कुमार आला तर सूरजसोबत डान्स करणार का नाही हे बघण्यासारखं होतंच. आपले कॉमेडी किंग अशोक मामा सराफ, वर्षाताई उजगावकर, पॅडी भाऊ कांबळे आणि बिग बॉसची सगळी गँग तिथे येणार होती. आता तिथे कोण कोण आलं हे काय मला माहित नाही, पण ज्या पोराला लोकांनी आधी हसण्यावर नेलं, आज त्याच्या लग्नाला मंत्र्यांपासून संत्र्यांपर्यंत म्हणजे अगदी सेलिब्रिटीपर्यंत रांगा लागल्या, हे नशीब नाही तर काय हो. सूरजनं दाखवून दिलं की माणूस मनानं श्रीमंत असला की देव पण त्याला छप्पर फाडके देतो. लग्न आज म्हणजेच एकोणतीस नोव्हेंबरला पुण्याकडे सासवड जेजुरी रोडला माऊली गार्डनमध्ये पार पडले. आधी साखरपुडा झाला आणि मग संजनाच्या हातावर सूरजच्या नावाची मेहंदी रंगल्याचे सुंदर फोटो सोशल मीडियावर व्हायरल झालेत.
तसंच त्याच्या प्री वेडिंगचे फोटोसुद्धा मध्यंतरी सोशल मीडियावर तुफान व्हायरल झाले होते. त्यानंतर लग्नाच्या पारंपरिक कार्यक्रमाला सुरुवात झाली. आधी आधी गाणा झाला, काळ हळदीचा कार्यक्रम पार पडला. या हळदी समारंभात सूरजची कलवरी म्हणजेच जान्हवी किल्लेकरानं जबरदस्त डान्स सुद्धा केला. याचा व्हिडिओ सुद्धा व्हायरल होतोय झपाट्यानं. चर्चेत असलेल्या या सोहळ्यामुळे चाहत्यांमध्ये आता मोठी उत्सुकता निर्माण झाली होती. आता आपल्या नवरदेवानं झापूक झुपूक करत कार्यालयात एंट्री केली. श्रीवंदनावेळी तर नवरा नवरी आणि वराडी पण नाचताना दिसतायत. सगळे रील स्टार, सेलिब्रिटी यांची पण एंट्री होती. एकूणच सूरजच्या लग्नाचं वातावरण जबरदस्त झालंय. आधी मेहंदी रंगली, मग हळद लागली आणि आता अक्षता पडल्यात. आपल्याला बी आमंत्रण होतं खरं तर, पण जायला काही जमलं नाही. म्हटलं आपण व्हिडिओज बनवावे. त्यामुळे जेवणाचं मेन्यू काय हे माहीत असण्याचा प्रश्नच नाही ना. पण सूरजच्या डायलॉगसारखं जेवण सुद्धा झापूक झुपूक असणार नक्की, कारण लग्न म्हटलं की नवरा नवरी राहतात बाजूला आणि लोकांचा जेवणावरच डोळा असतोय. आता शेवटी जाता जाता एकच सांगतो, सूरजचं घर झालं, बायको मिळाली, प्रसिद्धी मिळाली. तुमचं कर, तुम्ही बसा अजून रील स्क्रोल करत. टाटा भावांनो, कामाला लागा, नाहीतर आयुष्यभर भगवी कपडे अलख निरंजन म्हणत फिरावं लागेल. तर मंडळी, सूरज आणि संजना वहिनींना आपल्या चॅनलकडून आणि तुमच्याकडून गुलीगत शुभेच्छा. त्यांचा संसाराचा डाव सुखात जावं. बाकी तुम्हाला काय वाटतं या जोडीबद्दल आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा, नाहीतर तुम्हाला तर माहितीये आपला भन्नाट Marathi भारीच.